देणे समाजाचे सामाजिक संस्था शहापूर ह्या आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही नेहमीच सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही शहापूर तालुक्यातील आष्टे गावातील जिल्हा परिषदच्या शाळेतील मुलांना कपडे आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम ठीक सकाळी साडेदहा वाजता सुरू होणार होता, त्यामुळे आम्ही शाळेत सकाळी साडेदहा वाजता पोहोचलो. शाळेत पोहोचताच वेखंडे सरांनी आणि मुलांनी आम्हा सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत केलं.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. सुस्वागतम, शुभ स्वागतम, अथ शुभ स्वागतम. उपस्थित सर्व मान्यवरांचं जिल्हा परिषद शाळा आष्टेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने आणि ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषाने दुमदुमलेल्या या महाराष्ट्राच्या मातीत आणि परमपूज्य श्री सद्गुरू रिद्धिनाथ बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या आष्टे नगरीत आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आष्टे या ठिकाणी एक लोकसेवेचं लेणं घेऊन आलेले देणं समाजाचे ग्रुप यांच्या सौजन्याने विद्यार्थ्यांना कपडे व खाऊ वाटप कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. कोणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, तर ते कोणाच्या तरी काळजावर कोरलेलं सुंदर लेणं असतं.
चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव ओठावरी, गणेशा तुझे नाव ओठावरी.
मराठी शाळेतील मुलींनी स्वागतगीत खूप सुंदर सादर केलं आणि स्वागतगीत सादर झाल्यानंतर कपडे वाटपाचा कार्यक्रमाला सुरुवात झाली. एक एक करून ग्रुपच्या सर्व मेंबरनी मुलांना कपडे वाटप केले. मित्रांनो, असे कार्यक्रम करून त्यांचा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश प्रसिद्धी मिळवण्यासाठीचा नसून अशा दुर्गम भागातील मुलांना आपल्याकडून छोटीशी मदत व्हावी म्हणून हा आम्ही व्हिडिओ बनवतोय आणि हा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकून जेणेकरून इतर लोकांना देखील असे उपक्रम राबवण्यासाठी प्रेरणा मिळेल. मित्रांनो, आपण आपले सण उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे करतोय, परंतु आपण आपले सण थोड्या वेगळ्या पद्धतीने जर साजरे केले तर नक्कीच त्यातून कुठले तरी एक सामाजिक कार्य घडू शकतं. म्हणून आम्ही असे कार्यक्रम करतोय जेणेकरून अशा गरजू मुलांना मदत मिळेल आणि त्यांना देखील ह्या कार्यक्रमामुळे प्रेरणा मिळेल. कारण की मित्रांनो, आपण आपल्या सणांच्या निमित्ताने Dj लावून, बँड लावून आपण मिरवणुका काढतोय, परंतु सामाजिक कार्य आपण ह्या याच्यातून केलं तर नक्कीच पुढच्या पिढीला आणि आपल्या इतर लोकांना यातून चांगला मेसेज मिळेल, म्हणून आम्ही असे कार्यक्रम करतोय आणि त्या कार्यक्रमांचा व्हिडिओ आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय, जेणेकरून असे उपक्रम प्रत्येक गावागावामध्ये राबवले जातील.
व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित देणे समाजाचे ग्रुपचे आदरणीय श्री मिलिंदजी दळवी, जगदीशजी भोईर, निलेशजी कदम, संतोषजी न नंदनवारे, निलेश भोईर, आमच्या रजनीताई, जयश्रीताई, कुमारी अस्ता, त्याचबरोबर माझं आवडता विद्यार्थी आणि या ग्रुपचं ज्याच्या माध्यमातून माझं नातं या ग्रुपशी जोडलं गेलं असं आमचं प्रवीण, या आमच्या शाळेवर नितांत असे प्रेम करणारे आमचे पोलीस पाटील आदरणीय भास्कर दादा करण, आमचे शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांच्या सौभाग्यवती आणि शाळेप्रती नेहमी आस्था असणाऱ्या आमच्या ताई जयश्रीताई, त्याचबरोबर नितीन दादा, हां, आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि एक शिक्षणप्रेमी असे ग्रामस्थ नितीन दादा, त्याचबरोबर माझे सहशिक्षक राजाराम वेखंडे जे या गावचेच आहेत आणि सर्वच विद्यार्थी बालमित्रांनो, सर्वप्रथम आज या ठिकाणी देणे समाजाचे ग्रुपने आपल्या या शाळेमध्ये आपल्या शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना अगदी नवीन कोरे करकरीत आणि रंगीबेरंगी प्रकारचे असे कपडे आणि खाऊ वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केला आणि आमच्या मुलांच्या चेहऱ्यावर एक हास्य त्यांनी सुंदर असं हास्य फुलवलं. त्याबद्दल मी सर्वप्रथम देणे समाजाचं या ग्रुपचं मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतोय आणि त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार सुद्धा व्यक्त करतोय. सर्वप्रथम मी आपणास आपण आमची शाळा निवडली याबद्दल खरोखर मनोमन मनोमन मी या ठिकाणी तुमच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतोय, कारण शाळा तालुक्यामध्ये भरपूर आहे आणि भरपूर वाड्या खोडीतले पण आहे, परंतु प्रवीणचं मला मागच्या वर्षी पण फोन आला आणि त्यांनी आष्टे या ठिकाणी आमची आदिवली आदिवलीला होतो मी त्या ठिकाणी, त्यावेळी आपण आदिवलीला तो कार्यक्रम केला आणि यावर्षी प्रवीणचा फोन आला तर म्हटलं हरकत नाही, आता माझी बघा तुम्हाला म्हणजे तुमचं कसं ग्रुपचं काय निर्णय ठरतो, एखाद्या वेळेस कधी कधी असं की बाबा एक शाळा झाली ती नको, आपण आपण पुढची शाळा बघू किंवा कुठली तरी पाहू. तर म्हटलं बघ मी आता आष्ट्याला आहे, तुमचं ग्रुपचं काय असेल ते बघा, म्हणजे ठरवा, जर येत असतील तर welcome, स्वागतच आहे. तर त्याने आमची आष्टा शाळेची निवड केली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्व ग्रुपला मनपूर्वक धन्यवाद.
Varkute गुरुजींनी आपल्या भाषणातून आम्हा सर्वांना खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं आणि वरकुटे गुरुजींचे भाषण संपन्न झाल्यानंतर मुलांना ग्रुपच्या मेंबरने खाऊ वाटप केला. नवीन कपडे आणि खाऊ मिळाल्याचा आनंद मुलांच्या चेहऱ्यावर पाहून आम्हा सर्वांना खूप समाधान वाटले आणि खऱ्या अर्थाने आमचा कार्यक्रम संपन्न झाल्यासारखं वाटले. मित्रांनो, खरोखरच लहान मुलांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी आपण थोडी जरी काही मदत केली तर ते खरोखरच खूप महान आणि मोठं कार्य असते. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना एकच मेसेज देऊ इच्छितो की जर तुमच्या आजूबाजूच्या परिसरात कुठे अशी गरजू मुलं असतील तर त्यांना मदतीची गरज असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क साधा, जेणेकरून आम्ही त्यांच्यापर्यंत मदत घेऊन पोहोचू.